nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव तालुक्यातील कदमापूर येथील शाळेचे मुख्याध्यापक श्रीधर पल्हाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गावकरी शिक्षकवृंद यांच्या सहकार्यातून खामगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कदमापूर येथे चक्क जर्मन भाषा एक्सप्रेस साकारण्यात आलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये जे काही दडलेले असते ते बाहेर काढण्याची कला म्हणजे शिक्षण. स्वामी विवेकानंद यांनी मनुष्यातील पूर्णत्वाचा आविष्कार म्हणजे शिक्षण अशी व्याख्या केलेली आहे. खरं ज्ञान हे आतून येते. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो आणि विद्यार्थ्यातील वेगळेपणाला बहर यावा यासाठी केलेला हा जाणीवपूर्वक प्रयत्न या शाळेने केलेला आहे. जर्मन भाषा तज्ज्ञांनी जर्मन भाषा 6 स्तरात विभागलेली आहे. ते म्हणजे A1, A2, B1, B2, C1, C2 असे स्तर आहेत. साधारणतः जर्मनीमध्ये रोजगार करण्यासाठी जायचे असल्यास A2 तसेच B2 स्तरापर्यंत भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असते. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून A1 स्तराचे जर्मन भाषेचे ज्ञान जर्मन भाषा एक्सप्रेसवर साकारण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना आनंददायी पद्धतीने पाठ्यपुस्तकाबाहेरील ज्ञान मिळवता यावं आणि भविष्यात निर्माण होणाऱ्या संधीचा विद्यार्थ्यांना वेध घेता यावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या शाळेने हा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना परकीय भाषेची ओळख व्हावी, परकीय भाषेबद्दल आपुलकी आदर निर्माण व्हावा आणि परकीय भाषा शिकणे अवघड नसते हा दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हायला या निमित्ताने हातभार लागणार. कोणत्या देशात कोणती भाषा बोलल्या जातात, कोणत्या देशात रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत आणि कोणत्या रोजगारासाठी कोणत्या देशात कोणत्या भाषेचे किती स्तरापर्यंत ज्ञान आवश्यक असते, तसेच शालेय शिक्षण घेता घेता आपण कोणती भाषा शिकायला पाहिजे या अंतर्ज्ञानाचा बहर विद्यार्थ्यांमध्ये यावा हा व्यापक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही जर्मन भाषा एक्सप्रेस शाळेमध्ये साकारण्यात आलेली आहे, अशी माहिती पवन पवार यांनी दिली आहे.
समस्त गावकरी कदमापूर, ग्रामपंचायत कदमापूर, शिक्षकवृंद तसेच मुख्याध्यापक यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आमच्या कदमापूर शाळेमध्ये भिंतीवर कदमापूर ते जर्मनी एक्सप्रेस हे चित्र रेखाटण्यात आलं व सर्वांच्या सहकार्यातून या विद्यार्थ्यांना परकीय भाषेचं, विदेशी भाषेचं ज्ञान असावं, आपल्या भाषेबद्दल तसेच परकीय भाषेबद्दल एक आदर असावा यासाठी आमच्या गावातील कदमापूर येथील कोगदे सरांच्या माध्यमातून हे आमच्या शाळेमध्ये चालू असलेलं काम खूप प्रशंसनीय आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांमध्ये या भाषेबद्दल आकर्षण निर्माण होऊन आमच्या गावकऱ्यांसाठी ही अभिमानाची बाब आहे. त्याबद्दल मी कदमापूर गावच्या वतीनं सर्व शिक्षकवृंदांचे तसेच मुख्याध्यापकांचे खूप खूप आभार मानतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.